उमेदवारीवरून विशाल पाटील भाऊक, संजय मेंढे यांसह अनेकांना अश्रू अनावर. वसंतदादा घराण्याचे काँग्रेसवर प्रचंड प्रेम होते. काँग्रेस विरोधात जात असताना आमच्या भावना होत नाहीत. मी देखील 25 वर्षापासून काँग्रेसचं काम करत आहे. मलाही वाटलं आपण जनतेची सेवा करायची. मी देखील अनेक वेळा उमेदवारी मागितली. मला पण काम करण्याची इच्छा होती. 2002ला घराणेशाही होईल म्हणून मला थांबवण्यात आलं. मग दादा घराण्यात जन्माला आलो ह्यात माझी चूक काय झाली? 2005 साली प्रकाश बापूंचे निधन झाले. त्यावेळी मला उमेदवारी मिळेल असं वाटलं, पण प्रतीक पाटील यांना उमेदवारी दिली आणि पुन्हा थांबलो. 2019ला उमेदवारी मागितली, पण पक्षाने ही जागा स्वाभिमानीला सोडली. आजा बापासारखं मला पण व्हावंसं वाटलं, पण मला उमेदवारीपासून दूर ठेवलं, अशी भावना व्यक्त करताना विशाल पाटील हे भावूक झाले. त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेल्या संजय मेंढे यांच्यासह अनेकांना अश्रू अनावर झाले. काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्याने विशाल पाटील यांनी अर्ज दाखल केला, तर शक्ती प्रदर्शन करत येथील काँग्रेस कमिटी समोरील चौकात जाहीर सभा घेतली. या सभेत ते बोलत होते. सभेला माजी मंत्री अजितराव घोरपडे, माजी मंत्री प्रतीक पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे, माजी विरोधी पक्षनेते संजय मेंढे, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, शैलजा पाटील, पूजा पाटील, मनीषा रोटे आदी उपस्थित होते.
लोकांनी साथ दिली, पाहुण्यांनी आधार दिला. तरुणपणात त्यांना काँग्रेस सापडली आणि त्या काँग्रेसनी वसंतदादा घडवले आणि वसंतदादांनी काँग्रेसच्या जोरावर हे स्वातंत्र्य मिळवले. आणि म्हणून काँग्रेसच्या विरोधात जात असताना आमच्या सुद्धा भावना होत नाहीत. आमच्या वसंतदादा घराचा ह्या काँग्रेस पक्षावर प्रचंड प्रेम आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, 1917 साली वसंतदादांचा जन्म झाला. 19 साली वसंतदादांचे आई वडील मयत पावले. 2 वर्ष व्हायच्या आधी वसंतदादा अनाथ झाले. लोकांनी साथ दिली, पाहुण्यांनी आधार दिला. तरुणपणात त्यांना काँग्रेस सापडली आणि त्या काँग्रेसनी वसंतदादा घडवले आणि वसंतदादांनी काँग्रेसच्या जोरावर हे स्वातंत्र्य मिळवले. आणि म्हणून काँग्रेसच्या विरोधात जात असताना आमच्या सुद्धा भावना होत नाहीत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.